रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील अहिल्यानगर, घोडेगाव, वांबोरी व संगमनेर येथील आजचे म्हणजे दिनांक 27 जानेवारी 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 19,800 क्विंटल आवक कांद्याची आज आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2250 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2821 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नाशिक येथे 1965 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1900 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2551 रुपये क्विंटलपर्यंत विकला. उमराणे येथे 21,500 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1850 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2551 रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे 5250 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2250 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2460 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सटाणा येथे 9840 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2020 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2555 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे 10,000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2100 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2651 रुपये क्विंटलपर्यंत विकला. कळवण येथे 4450 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2301 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. Lasalgaon येथे 24,481 क्विंटल कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2370 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2851 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नेपाळ येथे 7282 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2350 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2611 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचर येथे 12,720 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2250 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2611 रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे 12,000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1900 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2493 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोल येथे 10,000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2000 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2526 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर संगमनेर येथे 10,459 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1650 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. घोडेगाव येथे 11,474 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2500 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर वांबोरी येथे 2775 रुपये क्विंटलपर्यंत, सॉरी, वांबोरी येथे 2775 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1800 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले.
नगर येथे आज 84,417 गोण्यांची आवक आली होती. नंबर 1 प्रतीचे कांदे 2100 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1300 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 700 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 300 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 79 कांदा गोण्यांना 3000 रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघाला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.